हाय फ्रेंड्स, तर बरेच जण मला हा प्रश्न विचारतात की जिजाचं रुटीन काय, डेली रुटीन काय, किंवा तू तिला काय खायला देतेस, काय काय पदार्थ बनवून देतेस, त्याचं त्याची रेसिपी शेअर कर. तर आपण अशीच एक रेसिपी आता पाहणार आहोत. चला तर मग आधी कांदा, एक कांदा, एक गाजर गाजर आणि एक मिरची मस्त अशी कट करून घेऊयात. कांदा आपल्या ज्याच्या त्याच्या आवडीनुसार नाही का, मुलांना जर तिखट आवडत असेल तर मिरची घालू शकता किंवा तुम्ही स्किप करू शकता. मी कांदा असा बारीक कट करून घेतलेला आहे आणि त्या कांद्यातला थोडा भाग असा साईडला ठेवून दिलेला आहे. आणि मिरचीचे मोठे मोठे कट करून घ्यायचे जेणेकरून तिखट जास्त लागणार नाही. आणि गाजर हे आपण ख बारीक नाही करणार तर खिसून घेणार आहेत. मस्त असं खिसल्याने छान चव लागते त्याची आणि कलरफुल असा उपमा दिसायला पण खूप छान दिसतो आणि खायला तर खूपच छान. मुलं अगदी आवडीने असा उपमा खाऊ खातात, अगदी एन्जॉय करत. बनवण्यासाठी तर अगदी सोपा आहे, झटपट बनणारा असा आपला उपमा आणि कलरफुल उपमा. कढई ठेवून घेतलेली आहे. कढई गरम झाली की त्यात थोडंसं साजूक तूप आणि तुपातच फोडणी देणार आहोत आपण लहान मुलांसाठी. त्याच्यामध्ये जिरी आणि मोहरी टाकून घेऊयात. बारीक कट केलेली मिरची, त्याच्यानंतर कांदा आणि खिसलेला गाजर मस्त असा परतवून घ्यायचा आहे. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं त्यात आणि आपल्याला लागेल रव्याला लागेल इतकं पाणी ॲड करून चांगली उकळी येऊ द्यायची. आणि चांगली उकळी आल्यानंतर ना मग रवा ॲड करायचा. रवा ॲड केल्यानंतर न मंद अशा आचेवर तो शिजण्यासाठी ठेवावा. पाच ते दहा मिनटात आपला उपमा रेडी आहे. तोपर्यंत मी इकडे बनवती माझ्यासाठी चहा. सकाळ सकाळी मस्त असा चहा पिल्यानंतर अगदी फ्रेश वाटतं. सो चहा चालू आहे इकडं. तोपर्यंत मी साखर संपली होती, साखर मोठ्या डब्यातनं छोट्या डब्यात ॲड करते. इकडे चाललं आहे जिजाचं मध्ये मध्ये करणं. आणि आता पुढे आपण उपमा झालेला आहे रेडी, आपण सर्व करून जिजाला मस्त असा देऊयात. इकडे माझा चहा पण रेडी आहे, आपण चहा पण घेऊयात.
तर आपण राहिलेली बाकीची कामं पटापटा आवर आवरून घेऊयात. तर आता बेडशीट वगैरे धुवायला काढली होती, त्याच्यामुळे नवीन बेडशीट हातरून घेऊयात. आणि आज होता बाकीची कामं झाली होती आणि आता बरं आठवड्यातनं एक दोनदा तरी फर्निचर वगैरे पुसायला लागतं. तर स्वच्छ झाडून काढून घेतलं. जिथं शेजारी गेली होती तोपर्यंत मी आपलं फर्निचर पुसायच्या कामाला सुरुवात केली. मस्त असं आरसा, टेबल, टी व्ही, दार, कपाट, फ्रीज अशा गोष्टी मस्त अशा पुसून घेतल्या. छान वाटतं ना फ्रेश फ्रेश पुसून वगैरे घेतलं की घर कसं एकदम फ्रेश वाटतं आणि आपल्यालाही मस्त असं वाटतं. आमची आजी म्हणते, हात फिरेल तिथे लक्ष्मी नांदते. तर घरात जेवढी स्वच्छता असेल तेवढा देवाचा वास असतो असं म्हणतात आणि आपल्यालाही फ्रेश प्रसन्न असं वातावरण वाटतं. आता वाजलेले आहे दुपारचे दोन. आता आम्ही बनवतोय मस्त असा खिचडी भात, गरम गरम खिचडी भात, जिजाचा फेवरेट. तर रेसिपी पहा तुम्ही. आपण जे काही खिचडी भातामध्ये ॲड करणार आहेत व्हेजिटेबल्स ते सगळे चॉप करून घेतो आहे. आणि सेम तेच, माझ्या रेसिपी अगदी सोप्या असतात, सिम्पल आणि सोप्या नाही का, प्रत्येकाला करता येतील अशा. अगदी नवशिके जरी असतील तरी त्यांना आणि लहान मुलांसाठी उपयुक्त, तसंच मोठ्यांनाही चवीनं खा खाता येणाऱ्या रेसिपी असतात बरं का माझ्या. बघा तुम्हाला आवडत आहेत का, एकदा ट्राय करून बघा, नक्की आवडतील. बस तांदूळ वगैरे धुवून घेतले मी डाळ मिक्स करून. आता आपण फोडणी देऊयात. कुकर ठेवला आहे, कुकरमध्ये जिरी तेल टाकून घेतलेलं आहे आणि मस्त अशी जिरी आणि मोहरीची फोडणी, त्याच्यामध्ये कांदा टाकून परतवून घेतो. आलं लसूणची पेस्ट, कोथिंबीरची पेस्ट अशी टाकून छान असं परतवून घ्यायचं त्यालाही. टोमॅटो तांदूळ घेतले मी एक वाटी आणि त्याच्यामध्ये तीन चमचे मुगाची डाळ आणि एक चमचा तुरीची डाळ असं मस्त ॲड करून घेतलं. आणि पाण्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि पाण्याला छान अशी उकळी आली की आपण घेतलेले तांदूळ ॲड करून घेणार आहोत. आणि मीडियम फ्लेमवर चार शिट्ट्या काढून काय नाही, तुला भातू बनवला. घे ना तुझं ताट.
नाही मला बोलत आहे ना, होत आहे ना.
पोळताय का? इथून पकड.
झालं.
कसा दिसतोय पिलू भातू? इथं आणि मध्ये तिची चाललेली आहे ॲक्टिंग कर. जिजाचा डायलॉग ऐकून झालं, पोटभर हसून झालं. आता काल होता गुरुवार, आमच्या इथला बाजार असतो आणि बाजार रात्री उशिरा आणल्यामुळे निवडानिवडी काही झालीच नव्हती. तर आज होता आपला निवडानिवडीचा दिवस. भाज्या निवडायच्या चालू होत्या. पालेभाज्या आणलेल्या निवडल्या. जिजं चाललंय मध्ये मध्ये येऊन कॅमेऱ्यात बघणं आणि माझं चाललं इकडे एक झाली की एक भाजी निवडणं. मस्त अशा फ्रेश फ्रेश पालेभाज्या निवडून झालेल्या आहेत. तर बाहेरचं सगळा पसारा आवरून घेते आणि आता वाजले आहेत साडेपाच. थोड्या वेळाने अंधार होईल, त्याच्या आधी बाकीची कामंही आवरायची आहेत. इथे बनवते मी जिजासाठी मसाला दूध. छान असं साखर आणि विलायची पावडर टाकून गरमागरम दूध देते मी तिला. जिजाचे बाबा देखील आलेले आहेत आणि आम्ही मी त्यांच्या आम्हा दोघांसाठीही बनवलेला आहे गरमागरम चाय. या सर्वजण चहा प्यायला.
करोति कल्याणम आरोग्यम
आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योती नमोऽस्तु ते.
शत्रुबुद्धी हात जोड, हात जोडून.
दिव्या दिव्या रे दीपका
आणि
कानी कुंडल मोती हार, दिव्याला पाहून
मध्ये
नमस्कार.
नमस्कार, तिळाचे तेल कापसाची वात.
दिवा तेवे देवापाशी, उजेड पडे विष्णू
उजेड विष्णुपाशी. माझा नमस्कार सर्व देव देव.
नमस्कार.
ध्वजांगे पुसली बाहो आवेशे लोटला पुढे, काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भये. मागे गतीसी तुलना नसे, अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे.
चला तर आता आपण इथेच थांबूयात आणि भेटूयात उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.
तयासी तुलना कोठे मेरु मंदार धाकुटे.
Bye bye.